नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या या पुस्तकाचे नाव तहानलेला कावळा. या पुस्तकाचे लेखक सुनंदा या या पुस्तकाचे लेखक सुनंदा जोशी आहे. या पुस्तकाची किंमत पस्तीस रुपये आहे. मी तुम्हाला या पुस्तकामधील थोडक्यात एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. या या एका खेड्यात एक मोठे झाड होते. त्या झाडावर कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. त्या त्या काव त्या कावळा त्या कावळ्याला वाटले एक आपल्या काकाच्या गावी जावे व भेट द्यावी. कल्लू सकाळी लवकर उठला आणि आंघोळ गिंघोळ केली आणि गा गावाला जायला निघाला. तो जसाच काकाच्या गावी पोहोचला तसाच काकाला बोलू लागला. नंतर काकाने चहा केला काकाने चहा केला, पिला आणि तो आपल्या घराकडे निघाला घराकडे निघाला. घरी जाताना खूप ऊन झाले होते. त्याला खूप गरम होत होते. जसाच तो आपल्या झाडाजवळ पोहोचला तसेच त्याला खूप तहान लागली होती. घरी जाताना खूप तहान लागली होती. तो एका झाडावर विश्रांती घेण्यासाठी थांबला. त्या झाडाखाली एक माठ होता. त्या माठामध्ये थोडेसे पाणी होते. कल्लू कल्लूला वाटले त्याच्यामध्ये पाणी नाही. कल्लू जसाच खाली येऊ लागला तसाच देवाकडे प्रार्थना करू लागला, देवा आता तरी त्या मट आता तरी त्या माठामध्ये पाणी असू दे मला पिण्यासाठी. नंतर तो नंतर त्याने बघितले त्याच्यामध्ये पाणी होते. तो माठाच्या एका काठावर बसला आणि पाणी पिण्यासाठी चोच आत घातली तर चोच चोच त्याची पाण्याजवळ पोहोचत नव्हती. नंतर नंतर त्यांना त्याला आपल्या काकाचा त्याला नंतर आपल्या काकाचा सल्ला आठवला. काका काका नेहमी त्याला चांगला सल्ला देत असत. नंतर त्याला काकाचा सल्ला आठवला. काका काका म्हणले होते, जर कुठं थोडंसं पाणी दिसले कोणत्या माठामध्ये तर त्याच्यामध्ये काही दगड वजनदार काही पण टाकायचे, त्या व नंतर ते पाणी थोडे थोडे करून वरी येते. नंतर कल्लू इकडे शेतामध्ये, गार्डनमध्ये इकडे तिकडे दगड बघू लागला, पण त्याला कुठेही दगड मिळाले नाही. नंतर क नंतर कल्लूला माठाजवळ थोडेसे दगड दिसले. माठाच्या थोड्या दूर त्याला दगड दिसले. कल्लूने ते दगड आपल्या चोचेत धरून आणू लागला आणि माठामध्ये टाकू लागला. तो त्याने दगड टाकले होत अर्धा माठ दगड टाकले होते. नंतर ते पाणी वरी आले होते. नंतर कल्लूने पाणी पिले आणि आपल्या घराकडे जायला निघाला. घराकडे जाताना त्याला खूप भूक लागली होती. त्याला वाटले आपण आता एका झाडावर विश्रांती घ्यावी.
विश्रांती घ्यावी व आप आपण थोडेसे झोप काढावी. ज तसाच तो झोपेत जसाच तो उठला तसेच बघितलं तर काय, तो तो एका फळाच्या झाडावर झोपला होता. त्याने थोडेसे फळ खाल्ले आणि नंतर घराकडे जायला निघाला. पण त्याला खूप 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 कसे तरी वाटत होते, म्हणून तो आपल्या घरी गेला आणि बघितले तर काय, तिथे काका आले होते. काका आले होते. काकानी काकाने बघितले की काकाने बघितले की कल्लूच्या घरात खाण्यासाठी काही नाही, पिण्यासाठी काही नाही. नंतर काका आपल्या घराकडे उडत उडत गेले आणि घरून एक एका छोट्याशा डब्यात पाणी व जेवण आणले. नंतर कल्लूला वाटले की माझे काका माझ्या घरी कस काय? नंतर कल्लू म्हणाला, काका काका तुम्ही माझ्या घरी कस काय? काका म्हणाले, काही नाही काही नाही, मी तुमच्या घरी ये येरीच आलो होतो. धन्यवाद.